मित्रांनो, Sai Marathi या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं, राकेशने न्यूजवाल्यांना कॉल करून अर्णवला जी काही शिक्षा देण्यासाठी सांगितलेली असते आणि तेव्हा मात्र इकडे आता ह्या न्यूजवाल्यांनी अर्णवच्या घराबाहेर खूप मोठा घेराव घातलेला असतो. खूप बायका तिथे आलेल्या असतात आणि त्या अर्णवच्या बाबतीमध्ये खूप मोठमोठ्याने घोषणाबाजी करत असतात. आणि तेवढ्यामध्ये मामा इकडे अर्णवला कॉल करतात आणि अर्णव तू कुठे आहेस, असा असा प्रकार घडलेला आहे आणि तू लवकरात लवकर घरी ये असं मामा ह्या अर्णवला कॉल करून सांगत असतात. तेव्हा अर्णव खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. अर्णव विचार करतो की नेमकं हे झालंच कसं, आपला तर यामध्ये काहीच दोष नाही आहे, मग नेमकं हे घराबाहेर एवढे न्यूजवाले आलेत कुठून, असं पण इकडे अर्णव ह्या ईश्वरीला सांगतो. इकडे आता सर्व बायका ज्या असतात त्या मोठमोठ्याने घोषणाबाजी करत असतात की अर्णव राजेश शिर्केला अटक करा. तेवढ्यामध्ये ईश्वरी जी आहे ती मामांचं सत्य आता ह्या अर्णवला विचारू लागते. अर्णव बोलतो की घराबाहेर आपल्या खूप न्यूजवाल्यांनी घेराव घातलाय आणि खूप मोठमोठ्याने घोषणाबाजी करतात असं अर्णव आता ह्या ईश्वरीला सांगतो. तर ईश्वरी बोलते की अहो सर, परंतु एवढं काय झालं की एवढे पत्रकार आपल्या घराबाहेर आलेत. त्यावर इकडे अर्णव बोलतो की मामा इतका पॅनिक झाला होता हे सर्व सांगताना त्याला बोलता पण येत नव्हतं असं अर्णव या आपल्या ईश्वरीला सांगत असतो. तेवढ्यामध्ये इकडे शिर्केंचा कॉल जो आहे तो अर्णवला पुन्हा येतो. अर्णव बोलतो की बोला शिर्के. त्यानंतर इकडे शिर्के बोलतो की काही लोक जे आहेत ती इथे जमलीत आणि ते आपल्या सात्विक फॅशनच्या बाबतीत खूप घोषणाबाजी करत आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की शलाका पाटीलचं जे काही प्रकरण आहे ते आपल्या कंपनी संदर्भात आहे असं त्यांचं म्हणणं आहे असं इकडे शिर्के जो आहे तो अर्णवला सांगतो. दुसरीकडे आता बाहेर जे लोक आलेले असतात हे न्यूजवाले आता या मामांना आणि आकाशला सांगतात की अहो शलाका पाटीलचा जो काही मर्डर झालेला आहे हे सर्व तुमच्या कंपनीच्या संदर्भात आहे असं हे न्यूजवाले आपल्या या मामांना सांगत असतात. आणि पाठीमागून सर्व लोक जे आहेत ती अर्णव शिर्केंना शिक्षा मिळालीच पाहिजे असं मोठमोठ्याने बोलत असतात. म्हणजे अर्णव ईश्वरीची गाडी जी आहे ती तिथे आलेली असते. अर्णव हा गाडीच्या खाली उतरतो, ईश्वरी पण गाडीच्या खाली उतरते आणि समोर बघतात तर काय खूप लोक असतात. तेव्हा अर्णव आणि ईश्वरी तेथून आतमध्ये जाऊ लागतात आणि त्याच वेळेस इकडे खूप न्यूजवाले जे असतात ते अर्णवला प्रश्न विचारतात की नेमकं हे काय सुरू आहे. तेव्हा आता इकडे अर्णव जो आहे तो बघत असतो. त्यानंतर न्यूजवाले बोलतात की शलाका पाटीलचा खून झाला हे तुम्ही सर्व लपवलंय, कारण आता हे सर्व सेफमध्ये नाही आहे, महिलांना सुरक्षितता नाही आहे असं पण इकडे हे न्यूजवाले आपल्या अर्णवला विचारत असतात. त्यानंतर ईश्वरी बोलते की अहो थोडा वेळ द्या, आम्ही तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरं देतो असं ईश्वरीही सर्वांना सांगत असते. परंतु कसलं काय कुणीच काय ऐकायला तयार नसतं. सर्वजण आता अटक करा अटक करा असं मोठमोठ्याने घोषणाबाजी करत असतात. आता इकडे आकाशही त्यांना खूप शांत करण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु कुणीच शांत व्हायला तयार नसतं. तेवढ्यात ईश्वरी जी साईडला जाते आणि ती फोनवर बोलत असते.
त्यानंतर इकडे ईश्वरी बोलते की शिर्के, मी ईश्वरी बोलते, मला तुमच्याकडून एक अर्जंट हवी मदत आहे. आपल्या ऑफिसमध्ये महिला कर्मचारी ज्या काम करतात ना, त्यांना प्लीज तुम्ही लवकरात लवकर घरी घरी पाठवून द्या, असे ईश्वरी शिर्केंना कॉल करून सांगते. तर शिर्के ठीक आहे असं बोलतात. नंतर ईश्वरी आश्रमामध्ये कॉल करते आणि काही महिलांना पटकन फास्टमध्ये घरी बोलावून घेते. इकडे आता राकेश जो असतो, राकेश इकडे आपल्या हातामध्ये सॉक्स घालत असतो आणि तो आता इकडे ईश्वरीच्या रूममध्ये आलेला असतो आणि कुठे तो मोबाईल आणि फाईल मिळते की नाही ते बघत असतो, परंतु त्याला कुठेच तो मोबाईल आणि फाईल मिळत नाही. राकेश आता ईश्वरीचे सर्व ड्रेस, साड्या ज्या असतात त्या सर्व जोरजोरामध्ये खाली फेकून देतो, परंतु त्याला कुठेच काही मिळत नसतं. त्यानंतर इकडे हे न्यूजवाले जे आहेत ते बोलतात की पोलिसांना जी शलाका पाटीलची बॉडी मिळाली आहे ती गायब झाली, नंतर कुठे गेली हे चौकशी करणं तुमचं काम नव्हतं का, असं सर्व न्यूजवाले आता ह्या आपल्या अर्णवला प्रश्न विचारत असतात. तर अर्णव बोलतो की आमची यामध्ये काहीच चूक नाही आहे, तुम्हाला आम्ही सर्व खरं खरंच सांगतो. परंतु त्या बायका बोलतात की अटक करा, अटक करा, अर्णव राजे शिर्केला अटक करा. तेव्हा इकडे न्यूजवाले बोलतात की अहो, तुमच्या ऑफिसमध्ये महिलांना काम करण्यासाठी सेफमध्ये नाही आहे हे सिद्ध होतं आहे. त्यानंतर ईश्वरी जी आहे ती या न्यूजवाल्यांना बोलते की मी आहे मिसेस राजेश शिर्के, तुम्ही आता इथून पुढे मी जे काही सांगते ते ऐका, असं ईश्वरी सर्वांना सांगते. इकडे आता राकेश जो आहे त्याला मोबाईल शोधणं खूप गरजेचं असतं. त्याला आता मोबाईल मिळतच नसतो, तो खूप वैतागतो आणि ती फाईल जी आहे ती कुठल्या ड्रॉवरमध्ये मिळते ते बघत असतो. तेवढ्यामध्ये इकडे या सात्विक फॅशनमध्ये ज्या महिला काम करत असतात त्या सर्व बायका तिथे आलेल्या असतात आणि त्या सर्व बायका आता इकडे सर्वांकडे बघत असतात. तर इकडे आता त्यांनाही माहीत नसतं की नेमकं इथे काय प्रकार सुरू आहे. आता इकडे ह्या न्यूजवाल्याने आपल्या अर्णवला खूप काही प्रश्न विचारण्याचं काम सुरूच ठेवलेलं असतं. तर इकडे एक न्यूजवाला जो असतो तो अर्णवला बोलतो की तुमचं काहीतरी डायरेक्ट कनेक्शन आहे, तुम्ही बोला, प्लीज कबूल करा. तेव्हा अर्णव खूप चिडतो. अर्णव बोलतो की तोंडामध्ये जे येईल ते बोलू नका काही. त्यानंतर इकडे अर्णव काहीच बोलायला तयार नसतो. तेव्हा न्यूजवाले बोलतात की आम्हाला आमच्या प्रश्नांची उत्तरं द्या. तर आता इकडे मामा आणि आजी खूप टेन्शनमध्ये येतात, आकाशही बघत असतो आणि सर्वजण आता ह्या आपल्या अर्णवला खूप प्रश्नच विचारण्याचं काम सुरूच ठेवत असतात. अर्णवने डोक्याला हात लावलेला असतो. इकडे राकेशला आता रूममध्ये काहीच मिळत नसतं, त्याची आपली शोधाशोध सुरूच असते. तर इकडे आता राकेश बोलतो की असा फोन तरी कुठे ठेवला यांनी, इतका वेळचा शोधतो परंतु मला कुठेच फोन मिळेना, असं हा राकेश बोलत असतो. तर राकेश बोलतो की काही जरी झालं तरी मला तो फोन मिळायलाच हवा, आता तो फोन आणावंच कुठून, फोन जर नाही सापडला तर ह्यावेळी माझं काही खरं नाही बरं का, असं राकेश आपल्या मनाशी बोलतो.
त्यानंतर ह्या महिला ज्या असतात त्या आता अर्णवला तोंडाला काळं लावणार असतात, शाई लावणार असतात. त्यांची हाताला पूर्ण शाई लावलेली असते आणि हे सर्व अर्णव बघत असतो. ज्या असतात त्या आता अर्णवसमोर येऊ लागतात आणि त्या अर्णवच्या तोंडाला ते काळं शाईचं लावणार असतात. तेव्हा ती एक बाई अर्णवच्या चेहऱ्याला ती काळी शाई लावण्यासाठी अर्णवच्या समोर आलेली असते. तेव्हा ईश्वरीने तिचा हात जो आहे तो घट्ट पकडलेला असतो आणि हे सर्व आकाश, मामा, आजी, मामी बघत असतात, सर्व न्यूजवालेही बघत असतात. ईश्वरी जी आहे ती त्यांच्यासमोर उभी राहिलेली असते. सर्वजण आता बघतच असतात. ईश्वरी जी आहे ती त्या बायकांना बोलते की चला बाजूला व्हा, आत्ताच्या आत्ता, अजिबात पुढे यायचं नाही असं ईश्वरी जी आहे ती बोलत असते. आणि तुम्ही जरी ते सरांच्या आसपास जरी फिरकला तर बघा असं ईश्वरी बोलत असते. त्यानंतर या आपल्या ऑफिसमधील ज्या काही महिला आलेल्या असतात त्या सर्वांना सांगतात की अर्णव सर आमची बहिणीसारखी काळजी घेतात. अर्धवट माहिती असलेले जे काही खोटे आरोप आहे ते मी अजिबात खपवून घेणार नाही. शेवटी माझा नवरा आहे तो असं ईश्वरी सर्वांना ठणकावून सांगते. तुमच्यासारख्या लोकांची मनं काळे आहेत, त्यामुळे तुम्ही समोरच्यांना काही बोलता असं ईश्वरीही सर्वांना बोलत असते. त्यावरच इकडे ईश्वरी बोलते की मला माहीतच नव्हतं, परंतु मी जेव्हा ऑफिसमध्ये जेव्हा PA म्हणून काम करत होते ना तेव्हा मला सर्व गोष्टी समजल्या असं ईश्वरी सर्वांना बोलते. फॅशनमध्ये काम करणारी महिला जेव्हा आई होते तेव्हा तिला 1 वर्ष पूर्ण भरपगारी रजा मिळते. ही आहे सात्विक फॅशनचे नियम. ज्या महिलांना लहान मुलं आहे आणि त्या मुलांना खेळण्यासाठी ऑफिसमध्ये प्ले एरियासुद्धा आहे, म्हणजे त्या महिलांच्या मुलांना दिवसभर खेळण्यासाठी सुद्धा मिळतं आणि त्या महिला इथे ऑफिसमध्ये कामसुद्धा करू शकतात. एवढंच नाही तर पहिले 3 दिवस जे आहे ती सुट्टी असते आणि त्यांचा पगार जो आहे तो कापला जात नाही. हा सुद्धा नियम या सात्विक फॅशनचा आहे. सात्विक फॅशनमध्ये काम करणाऱ्या महिलांना कुठलाच त्रास होऊ नये त्यासाठी हे नियम जे आहेत ते फक्त अर्णव राजेश शिर्के यांनी लावलेले आहेत असं पण इकडे ईश्वरी सर्वांना सांगते. त्यानंतर एक न्यूजवाला बोलतो की हे नियम जे आहे ते अंमलात आणतात की नाही ते आम्हाला माहीत नाही असं जेव्हा आता इकडे न्यूजवाले या ईश्वरीला बोलतात त्यावर ईश्वरी बोलते की थांबा, आता सर्व मीडिया तुमच्यासमोर आहे, महिलांना तुम्ही सांगा, तुम्हाला जे वाटतं ना ते तुम्ही अगदी खरं खरं यांना सांगा असं ईश्वरी सर्व ऑफिसमधील महिलांना बोलते. सात्विक फॅशनच्या ऑफिसमध्ये तुम्हाला काम करताना कधी सेफमध्ये वाटलं नाही असं आहे का? तेव्हा इकडे त्या महिला बोलतात की नाही नाही, अर्णव सर जे आहेत ते आमचे कुटुंब प्रमुख आहेत आणि आमच्याच माणसामध्ये असं काही होईल असं सांगताच येत नाही काहीच असं पण इकडे ह्या महिला सांगू लागतात. मी 5 वर्षापासून इथे काम करते परंतु कधीच मला अनसेफ वाटलं नाही असं दुसरी महिला आता सर्व न्यूजवाल्यांना सांगते.
सात्विक फॅशनमध्ये जे रूल्स आहेत ते कुठेच आम्ही कुठेच बघितले नाही, असं पण या सात्विक फॅशनमधील महिला सांगत असतात. जी आहे ती सर्व न्यूजवाल्यांना सांगते की तुम्हाला हे सर्व करण्यासाठी कुणी लावलं हे सुद्धा मला सर्व माहीत आहे आणि त्या माणसाला शोधून मी लवकरात लवकर तुमच्यासमोर सुद्धा आणेल, असं ईश्वरी बोलत असते. तेव्हा सर्वजण बघत असतात आणि या राकेशने ज्या न्यूजवाल्याला हे सर्व करण्यासाठी सांगितलेलं असतं तो तर लगेच खाली बघत असतो. तर मित्रांनो, नेमका तर पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.